नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता हो काय झाले, तुम्ही कसला विचार करताय? हाच विचार करताय ना त्या मुलाबद्दल आपण सगळे चौकशी केली आणि आज तो मुलगा ज्याप्रमाणे वागत आहे त्यानंतर तुम्हाला असंच वाटत आहे ना? तर मुक्ताही सागरला म्हणते, सागर तुम्हालाही तेच वाटतंय का? तर सागर म्हणतो, तेच वाटतंय म्हणजे काय, अहो तो मुलगा आम्हा सगळ्यांनाच पसंत आहे, सगळ्यांनाच तो मुलगा कोमलसाठी पसंत आहे. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते. मुक्ता मात्र शांतच होते. तर सागर म्हणतो, मुक्ता आता कुठलाही वेळ न घालवता कोमलचं या मुलासोबत लग्न फिक्स करायचं आहे. आता मात्र मुक्ताच्या तोंडी शब्दच फुटत नसतात, कारण आता मुक्ताला काय बोलावं काहीच कळत नाही. सागर म्हणतो, खरंच एवढा छान मुलगा आहे ना की पाहता क्षणी खरं तर मला वाटलं होतं की हा खूप चुकीचा आहे, परंतु आज मलाच वाटत आहे की मी चूक केली, त्याला घराबाहेर आकललं. खरं तर एवढा चांगला मुलगा आपल्या कोमलला मिळणेही अशक्य आहे. खरंच कोमलचं नशीब खूप चांगलं आहे की कोमलला या मुलासारखा मुलगा मिळाला आहे. मुक्ता, अहो आई तुम्हाला तेच सांगण्यासाठी बोलावत आहे, आज हे लग्न फिक्स करायचं आहे आणि घरची मोठी सून म्हणून हे मंगल कार्य निर्विघ्नपणे पार पाडणं हे तुमच्या हातात आहे आणि या कार्यामध्ये तुमचा सहभाग खूप मोठा आहे आणि म्हणूनच आई तुमची वाट पाहत आहे. चला ना मुक्ता. आता मुक्ता मनाशीच म्हणते, काय करू, मला आता काहीतरी करावंच लागेल, कारण सर्वांनी तर लग्नाचा निर्णय घेतला आहे, परंतु सत्य परिस्थिती आता मला सागरला जाणून द्यावीच लागेल. आता सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता अहो कुठे हरवून गेलात तुम्ही, चला लवकर. असं म्हणत आता सागर बाहेर पडत असतो. तर मुक्ता म्हणते, सागर थांबा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आता सागर मुक्ताला विचारतो, मुक्ता काय झालंय, काय बोलायचं आहे? तर मुक्ता सागरला म्हणते, सागर मला या मुलाविषयी तुमच्याशी बोलायचं आहे. सागर म्हणतो, मुक्ता काय झालंय, आपण तर चौकशी केली आहे ना, तुम्हाला त्या मुलासोबत काही बोलायचं आहे का? तर चला ना बाहेर आपण बसूनच बोलू. तर मुक्ता म्हणते, नाही सागर, मला तुमच्याशी बोलायचं आहे. सागर म्हणतो, हो मुक्ता, परंतु तुम्हाला काही वेगळी माहिती मिळाली आहे का? तर मुक्ता म्हणते, हो सागर, हा मुलगा आपल्या कोमलसाठी योग्य नाही. आता हे ऐकल्यानंतर सागरच्या पायाखालची जमीनच सरकते. सागर आश्चर्यानेच मुक्ताकडे पाहू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता अभिषेक आपल्याबद्दल सांगत इंदिराताईंना म्हणू लागतो, मावशी तुम्ही अजिबातच काळजी करू नका, आई बाबा या लग्नासाठी नक्कीच तयार होतील, मी त्यांना समजावेन. आता अभिषेकचा हा समजूतदारपणा पाहून इंदिराताई खुश होतात. खरं तर इंदिराताईंना अभिषेकचा अभिमान वाटत असतो. तर आता सावनी मनाशीच म्हणते, परंतु ही मुक्ता मुक्ता अजूनपर्यंत रूममधून बाहेर का आली नाहीये आणि सागरही रूममध्ये निघून गेला आहे. नक्कीच ही मुक्ता सागरचं मन वळवण्याचा प्रयत्न तर करत नसेल ना?
परंतु काहीच हरकत नाही. मुक्ताने कितीही काही प्रयत्न केले तरीसुद्धा ते काहीही करू शकत नाही, कारण मला जसं हवं आहे तसंच जर सगळं घडलं तर अगदी माझ्या मनासारखंच होईल असं म्हणत आता सावनी अभिषेककडे पाहते आणि त्याला खुणावूनच मुक्ताबद्दल विचारायला सांगते. तर त्यानंतर अभिषेक म्हणतो, चला आता मला निघावं लागेल, परंतु दादावहिनी कुठे आहेत? दादावहिनी अजूनपर्यंत बाहेर आलेच नाही आहेत. काही महत्त्वाचं काम आहे का? मला त्यांना भेटायचं होतं किंवा जाता जाता मी त्यांना भेटून जाऊ का? तर इंद्राताई म्हणतात, नाही नको, तुम्ही थांबा ना, मी त्यांना बोलावतेच असं म्हणत इंद्राताई स्वातीला आवाज देत म्हणतात, स्वाती अगं सागर आणि मुक्ताला बोलावून घेऊन ये. स्वाती म्हणते, हो बरं ठीक आहे, मी घेऊन येते त्यांना. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सागर आश्चर्यानेच मुक्ताला विचारतो, मुक्ता तुम्ही हे काय बोलत आहात? मुक्ता तुम्हाला नक्की काय सांगायचं आहे? तर मुक्ता म्हणते, सागर खरं तर माझीच चूक झाली, मी तुम्हाला आणि मिहीरला त्या मुलाबद्दल चौकशी करायला सांगितली, परंतु स्वतःहूनच चौकशी केली असती तर सत्यासमोर आलं असतं. खरं तर ते सत्य लवकर समोर आलं असतं, आज उशिरा सगळं काही सत्य समोर येत आहे. सागर म्हणतो, मुक्ता नक्की काय झालंय? अहो तो मुलगा एवढा चांगला आहे आणि आम्ही सगळ्यांनीच त्याला पसंत केलं आहे आणि खरंच कोमलसाठी तो योग्य आहे. मुक्ता म्हणते, नाही सागर, हा मुलगा कोमलसाठी योग्य नाही आहे. सागर म्हणतो, अहो त्या मुलाशी तुम्ही एकदा बोलून तरी बघा, पाच मिनटं त्याच्याशी बोला, त्याच्याशी गप्पा मारा, म्हणजे तुम्हाला कळेल तो मुलगा किती चांगला आहे. अहो एक हुशार मुलगा आहे, एवढ्या लहान वयात त्याच्याजवळ एवढं नॉलेज आहे की ऐकूनच आश्चर्य वाटतं. अहो देशभर फिरला आहे, एवढं छान काम करत आहे, मेहनती आहे, मिहीरच्या वयाचा आहे, तरीसुद्धा एवढी मेहनत करत आहे की पाहूनच खूप अभिमान वाटत आहे त्या मुलाचा. खरं तर आता मलाच वाईट वाटतं की त्या मुलाला मी घराबाहेर काढत होतो. खरंच मुक्ता, तो मुलगा खूप छान आहे. मुक्ता म्हणते, सागर सगळं मला मान्य आहे, परंतु कॅरेक्टर? आता मात्र सागर शांतच होतो. मुक्ता म्हणते, हो सागर, एखादा मुलगा हुशार असेल, खूप छान कमावत असेल, फॅमिलीही छान असेल, परंतु जर त्या मुलाचं कॅरेक्टर चांगलं नसेल तर तर तुम्ही अशा मुलासोबत आपल्या कोमलचं लग्न लावून देणार आहात का? तर सागर आता मुक्ताचा हात हातात घेतो आणि मुक्ताला म्हणतो, नाही मुक्ता, मी अशा मुलासोबत आपल्या कोमलचं लग्न कधीही लावून देणार नाही. परंतु तुम्ही असं का बोलत आहात? मुक्ता म्हणते, सागर मला आठवलंय की त्या मुलाला मी कुठे पाहिलं आहे. सागर विचारतो, काय? तर मुक्ता म्हणते, हो सागर, अहो ज्या मुलाने एका मुलीची छेड काढली होती आणि त्यावेळी मी त्याच्या कानाखाली मारलं होतं, तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून हा अभिषेकच आहे. मला त्यावेळी आठवलं नव्हतं, परंतु ज्यावेळी सागर मी विचार केला त्यावेळी मला आठवलं की ज्या मुलाच्या मी कानाखाली मारलं तो मुलगा अभिषेकच आहे. तो नीच मुलगा आहे आणि अशा नीच मुलासोबत आपल्या कोमलचं लग्न नका लावून देऊ. सागर, मी तुमच्यासमोर हात जोडते आणि विनंती करते की अशा मुलासोबत आपल्या कोमलचं लग्न नका लावू. आता सागर विचार करू लागतो. त्याचवेळी स्वाती तिथे येते आणि म्हणू लागते, अरे चला बाहेर, काय चाललंय तुमचं? तर सागर म्हणतो, हो आलोच. असं म्हणत आता सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता तुम्ही असं का बोलत आहात? माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही काळजी नका करू, मी आहे तुमच्यासोबत. असं म्हणत आता सागर मुक्ताचा हात हातात घेतो आणि मुक्ताला धीर देत म्हणतो, मुक्ता काळजी करू नका, आपण नि सगळं काही सांभाळून घेणार आहोत. असं म्हणत आता सागर मुक्ताला बाहेर घेऊन येत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अभिषेक सर्वांचं मन जिंकण्यासाठी घडलेला सर्व प्रसंग स्वतःहूनच इंद्राताईंना सांगतो आणि म्हणू लागतो की असा माझ्या आयुष्यातील बिघडलेला काळ होता. त्याचवेळी तिथे मुक्ता आणि सागर येतात. तर आता अभिषेक म्हणू लागतो, मॅम खरं तर मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर मुक्ता म्हणते, एक मिनिट अभिषेक, तुला माझ्याशी बोलायचं आहे त्या अगोदरच मला तुझ्याशी बोलायचं आहे. आपण कुठे भेटलो होतो हे तुला आठवतंय का? आता मात्र मुक्ता ही शांतच होते. तर आता अभिषेक म्हणू लागतो, हो मॅम मला आठवलं आहे आणि म्हणूनच मी अगदी मनापासून तुमची माफी मागत आहे. असं म्हणत अभिषेक नाटक करत मुक्तासमोर जातो आणि मुक्ताचे पाय धरण्याचा प्रयत्न करत म्हणतो, मॅम अगदी मनापासून मी तुमची माफी मागतो, खरंच मॅम मला माफ करा. तर मुक्ता म्हणते, अच्छा म्हणजे तुला आठवतंय तर की आपली भेट कुठे झाली होती? तर अभिषेक म्हणतो, हो मॅम मला पूर्वी आठवलं नव्हतं, परंतु आता आठवलं की आपली भेट नक्की कुठे झाली होती. मॅम त्या दिवशी तुम्ही माझ्या एक कानाखाली ठेवून दिली होती आणि त्यानंतरच माझ्यामध्येही सुधारणा झाली. आता हे ऐकल्यानंतर स्वातीला धक्काच बसतो. तर पुढे अभिषेक म्हणू लागतो, खरंच मॅम माझी चूक झाली आहे आणि त्यानंतर माझ्यात खूप बदल झाला. मी स्वतःला अभ्यासात झोकून दिलं आणि ठरवलं की अभ्यास करायचा आणि स्वतःचं एक आपलं अस्तित्व निर्माण करायचं. मुक्ता म्हणते, अच्छा मग तू स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंयस का? परंतु आज ज्यावेळी मी तुला भेटत आहे आणि पूर्वी ज्यावेळी मी तुझ्या कानाखाली मारली होती त्यानंतर कित्येक काळ लोटून गेला, परंतु आज तुला भेटल्यानंतरही मला असंच वाटत आहे की तुझ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही. मला मान्य आहे की तू चांगलं शिक्षण घेतलेस, एक चांगलं यशस्वी डॉक्टरही झाला आहेस, परंतु मला हे मात्र नक्कीच माहीत आहे की तुझ्या डोळ्यात पाहूनच समजतं की तुझ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही. ज्या दिवशी मी तुझी ती नजर पाहिली होती ती नजर आजही तशीच आहे. आणि म्हणूनच मुक्ता ही इंद्राताईंना म्हणू लागते, मम्मी प्लीज मी तुम्हाला विनंती करत आहे, अशा नीच मुलासोबत आपल्या कोमलचं लग्न लावून देऊ नका. तर कोमल म्हणते, वहिनी. तर मुक्ता ही कोमलला म्हणते, कोमल तू जर ह्या मुलासोबत लग्न केलं तर तू आयुष्यात कधीही खुश राहू शकत नाहीस, आयुष्यभर तुला तडजोडच करावी लागेल आणि म्हणूनच अशा मुलासोबत लग्न लावून देण्यासाठी मी तयार नाही. तर त्यानंतर मुक्ता म्हणते, मम्मी तुम्हाला माहीत नसेल परंतु या मुलाला मी कधीपासून ओळखत आहे. ज्यावेळी मी एका कॉलेजमध्ये गेस्ट लेक्चरर म्हणून गेले होते त्यावेळी या मुलाने एका मुलीची, त्याचवेळी इंद्राताई म्हणतात, छेड काढली होती. एका मुलीचा दुपट्टा पकडला होता आणि तिच्याशी प्रेमाचे चाळे करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी तू त्याच्या कानाखाली मारलं होतंस व त्यानंतर तो तुला म्हणाला होता की तुमचाही दुपट्टा पकडेन. याबद्दल सगळं काही त्याने आम्हाला सांगितलं आहे. आता मात्र हे ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. आता मुक्ताही अभिषेककडे पाहू लागते. तर अभिषेक म्हणू लागतो, हो मॅम, त्या दिवसापासून आत्तापर्यंत मी तुम्हाला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, कारण त्या दिवशी तुम्ही मला मारलत आणि म्हणूनच माझ्यामध्ये एवढा बदल झाला. मी स्वतःमध्ये बदल घडवून आणला आणि एक यशस्वी डॉक्टर होत आज मी प्रॅक्टिस करत आहे. आज जर कोणालाही विचारलात तरी माझ्याबद्दल चांगलंच तुम्हाला ऐकू येईल, कारण मी तसं माझं अस्तित्व निर्माण केलं आहे.
आणि मी स्वतःला सिद्ध करून दाखवलं आहे. आणि म्हणूनच मॅम, मी आज पुन्हा एकदा तुमची माफीही मागत आहे आणि आभारही मानत आहे. आता मात्र मुक्ता काहीच बोलत नाही. मुक्ता ही अभिषेकच्या बोलण्याकडे अगदी पाहत असते, कारण अभिषेक खोटं बोलत आहे याची जाणीव मुक्ताला झालेली असते. तर अभिषेक नाटक करत मुक्ताला म्हणतो, मला माहीत आहे की तुम्हाला कोमलची काळजी आहे, परंतु मॅम खरंच मी स्वतःला बदललं आहे. मॅम, आज ज्याप्रमाणे मी कोमलचा आदर करत आहे तेवढाच मी इतर स्त्रियांचाही आदर करत आहे. त्यामुळे खरंच माझ्यातून जी चूक घडली आहे त्याबद्दल पुन्हा एकदा मी हात जोडून तुमची माफी मागत आहे, असं म्हणत आता अभिषेक मुक्ताची माफी मागत असतो. आता त्याचवेळी सावनी म्हणू लागते, एक मिनिट, परंतु मला एक सांगा, तुम्ही जी काही माफी मागत आहात त्यावर आम्ही विश्वास कसा ठेवायचा? मला माहीत आहे कोमल यावर विश्वास ठेवेल, कारण कोमल अजून लहान आहे आणि म्हणूनच तिला तुमचं बोलणं खरं वाटेल, परंतु आम्ही का विश्वास ठेवायचा आहे? आणि तसंही या लग्नाचा निर्णय हा कोमलचा नाही तर कोमलच्या आईचा, कोमलच्या वहिनीचा आणि तिच्या दादाचा आहे. कारण कोमलच्या आयुष्याबद्दल आम्हाला काळजी आहे. कारण तुमच्यासारख्या व्यक्तीसोबत जर आम्ही कोमलचं लग्न लावून दिलं आणि पुढे जर काही प्रॉब्लेम झाला तर मग आमच्या मुलीने काय करायचं आहे? आणि तसंही तुमच्यासारख्या मुलासोबत आम्हाला आमच्या मुलीचं लग्न लावून देत असताना विचार तर करावाच लागेल. तर आता इंद्राताई म्हणतात, तुला कोणी विचारलंय का? तू शांत हो. तर त्यानंतर आता अभिषेक म्हणू लागतो, परंतु कसं आहे ना ताई, मी खरंच स्वतःला बदललं आहे खरंच, आणि तुमची कोमल मला अगदी मनापासून आवडत आहे. मी खरंच कोमलचा मनापासून आदर करत आहे, परंतु प्लीज तुम्ही सर्वांनी माझ्यावर एकदा तरी विश्वास ठेवावा असंच मला वाटत आहे. आणि अभिषेक पुन्हा एकदा मुक्ताला म्हणतो, मॅम जे काही घडून गेलं आहे ते सगळं काही विसरून जा, कारण तो सगळा काही भूतकाळ होता. त्यानंतर खरंच अगदी मनापासून मी स्वतःमध्ये बदल घडवून आणला आहे, परंतु त्यावर आता विश्वास ठेवायचा की नाही हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे, कारण तुमच्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि म्हणूनच तुमच्या मुलीच्या आयुष्याचा निर्णय घेणं ही तुमची जबाबदारी आहे. बाकी मी काहीच बोलणार नाही. शेवटी मी एवढंच सांगेन, मी कधीही कोमलला विसरू शकत नाही, असं म्हणत अभिषेक म्हणतो की मी येतो. अभिषेक पुन्हा एकदा थांबतो आणि म्हणू लागतो, मॅम हवं तर मी माझ्या नातेवाईकांचे, माझ्या क्लायंटचे किंवा इतर जे काही आजूबाजूचे माझा मित्रपरिवार आहे त्या सगळ्यांचा मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन. तुम्ही हवं तर त्यांना फोन करून विचारा की मी कसा आहे, माझ्या कॅरेक्टरबद्दल तुम्ही त्यांना विचारू शकता, किंवा तुम्हाला जर तसं वाटत असेल तर तुम्ही आत्ता माझा मोबाईल घ्या आणि कुठल्याही अननोन नंबरवर तुम्ही फोन करून माझ्याबद्दल चौकशी करू शकता. तिथेही तुम्हाला कळेल की माझ्यामध्ये किती बदल झाला आहे. परंतु आता सर्वस्वी निर्णय तुमचाच आहे, तुम्ही जो निर्णय द्याल तो मला मान्य असेल, असं म्हणत आता अभिषेक कोमलकडे पाहतो आणि तिथून निघून जात असतो. आता अभिषेक जात असताना कोमलही त्याच्या मागे मागे जात असते. आता या सगळ्याचा कोमलला धक्का बसलेला असतो आणि त्यामुळेच कोमलला फिट येते. आता कोमल कोसळते तर त्याचवेळी आता अभिषेक तिला सावरतो. घरातील सर्वच जण पूर्णपणे घाबरून गेलेले असतात.
आता मुक्ता ही कोमलला सावरत असते तर अभिषेक स्वतःच्या मांडीवर कोमलचं डोकं ठेवत कोमलची काळजी घेत असतो आणि म्हणू लागतो, कोमल काळजी करू नकोस, तुला काहीही होणार नाही, मी आणि सर्वजण इथे आहोत. आता त्यानंतर अभिषेक कोमलला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो. तिच्या चेहऱ्यावरून मायेने हात फिरवतो आणि म्हणतो, कोमल अगं काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत आणि तुला काहीही होणार नाही. इंद्राताई घाबरून गेलेल्या असतात. तर अभिषेक म्हणू लागतो, मावशी तुम्ही काळजी करू नका, कोमलला काहीही होणार नाही, मी आहे ना इथे. आता हे सगळं काही सावनी आश्चर्याने पाहत असते. तर आता अभिषेक डॉक्टर असल्यामुळे आता कोमलची काळजी घेत असतो. आता कोमल हळूहळू शुद्धीवर येत असते. तर आता ते पाहून मुक्ताही देवाचे आभार मानते. तर सावनीही अभिषेककडे पाहत असते. आता अभिषेक अगदी मनापासून कोमलची काळजी घेत आहे. ते पाहून सावनी मनाशीच म्हणते, वा किती छान नाटक करतोयस रे, खरंच तुझ्या नाटकाचं कौतुक करावं तितकं कमी, परंतु बरं झालं मलाच भेटलास. तर त्यानंतर आता अभिषेक कोमलला म्हणतो, कोमल अगं काळजी करू नकोस, तू पाणी पिऊन घे बरं, आणि तुला आता बरं वाटतंय ना, मग आता अजिबात घाबरायचं नाही. तर त्यानंतर अभिषेक म्हणतो, कोमल आता तुला बरं वाटेल, परंतु स्वतःची काळजी घे. कोमल अगं तुला जर काही झालं तर ते मी नाही सहन करू शकत, असं म्हणत आता अभिषेकने कोमलचं मन जिंकलेलं असतं. आता पुन्हा एकदा अभिषेक म्हणतो, आणि जे काही घडून गेलं त्या भूतकाळाबद्दल मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांची अगदी मनापासून माफी मागत आहे, असं म्हणत अभिषेक कान पकडून सर्वांची माफी मागतो आणि म्हणतो, मी येतोच. आता सावनी मनाशीच म्हणते, एक दोन तीन. आता त्याचवेळी अभिषेकही हळूवार पावलांनी घराबाहेर पडत असतो. तर सागर आणि मुक्ता एकमेकांकडे पाहत असतात, परंतु सावनी तीन म्हणताच सागर इकडे अभिषेकला म्हणतो, थांब. आता मात्र अभिषेक खुश होतो. आता मुक्ताही अभिषेकशी बोलायला जाते आणि म्हणू लागते, thanks doctor अभिषेक, तुम्ही आज जी काही आम्हाला मदत केली त्याबद्दल मी अगदी मनापासून तुमचे आभार मानत आहे आणि आता कोमलला आरामाची गरज आहे, तुम्ही येऊ शकता, असं म्हणत ती अभिषेकला जायला सांगते. आता अभिषेक तिथून निघून जातो. तर त्यानंतर सागर मुक्ताला म्हणतोस, मुक्ता तुम्ही हे काय केलं आहात? अहो मला त्या मुलाशी बोलायचं होतं, मला कोमलचं आणि त्याच्या लग्नाबद्दल बोलायचं होतं आणि तुम्ही त्याला जायला सांगितलात. तर मुक्ता म्हणते, सागर आता तरी मला या सगळ्या विषयावर काहीच बोलायचं नाही आहे, कारण आत्ता फक्त कोमलची तब्येत आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर सागर म्हणतो, हे बोलण्यासाठी, परंतु आता तिचं लग्नही ठरणं खूप महत्त्वाचं आहे ना, कारण कोमलला ह्याच्यापेक्षा चांगला मुलगा कोण भेटणार आहे. तर मुक्ता म्हणते, सागर तुम्ही असं का बोलत आहात, यापेक्षाही चांगला मुलगा कोमलला नक्कीच भेटू शकतो. तर कोमल म्हणते, नाही वहिनी, खरंच सांगू का, तू मला म्हणाली होतीस ना की तुझा आतला आवाज तुला काहीतरी सांगून जाईल, आणि माझा आतला आवाजच मला सांगत आहे की हा मुलगा माझ्यासाठी परफेक्ट आहे. वहिनी हा मुलगा खरंच मला पसंत आहे. मुक्ता म्हणते, परंतु कोमल तू अशी घाई नको करूस. तर आता सागर म्हणतो, मुक्ता अहो प्लीज तुम्ही तरी ऐकून घ्या, अहो चुका कोणाच्या हातून होत नाहीत, प्रत्येकाच्या हातून होतातच ना.
अहो, माझ्याही हातून चुका घडल्या आहेत. एवढंच काय तर लकीच्या हातून एवढी मोठी चूक घडली तरी आम्ही सर्वांनीच त्याला माफ केलंच ना. आपण सर्वांनीच त्याला एक संधी दिली आहे. मग अभिषेकला संधी द्यायला काहीच हरकत नाही आहे. आणि हे खूप वर्षापूर्वी घडून गेलं आहे. कॉलेजमध्ये असतानाच अभिषेकच्या हातून चूक घडली आहे. मग तुम्ही असं का बोलत आहात? मुक्ता म्हणते, सागर. तर इंद्राताई म्हणतात, परंतु प्रत्येक वेळी तुझं का ऐकायचं? अगं एक वेळ तरी आमचं ऐकून घे ना. तर मुक्ता म्हणते, मम्मी विषय ऐकायचा नाही आहे, कोमलच्या आयुष्याचा आहे. तर स्वाती म्हणते, मुक्ता मला माहीत आहे आत्तापर्यंत आम्ही तुझा कुठलाच शब्द खाली पडू दिला नाही, परंतु आज जे काही घडत आहे त्यावरून असंच वाटत आहे की मुक्ता जे काही घडून गेलं आहे तो विषय सोडून दे, तो सगळा काही विचार बाजूला ठेव, कारण खरंच अभिषेक खूप चांगला मुलगा आहे. आता सर्वजण मुक्ताला समजावण्याचा प्रयत्न करत असतात. हे पाहून सावनीला मात्र हसायला येत असतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं कोमल मुक्ताला म्हणू लागते, वहिनी अगं खरंच अभिषेक खूप चांगला मुलगा आहे आणि तो मला खरंच पसंत आहे. परंतु आता मात्र मुक्ता काहीच बोलत नाही. तर त्यानंतर आता सागरही मुक्ताला समजावण्याचा प्रयत्न करतो. तर आता मुक्ता मनाशीच म्हणते, आता शांत राहणंच योग्य आहे, कारण माझ्या हाती दुसरा कुठलाच पुरावा नाही की तो मुलगा कसा आहे हे सर्वांसमोर सिद्ध करणं. तर दुसरीकडे इंद्राताई मुक्ताला म्हणतात, सुनबाई अगं दहा दिवसानंतरचाच मुहूर्त आहे. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. आता या दहा दिवसामध्ये अभिषेक नक्की कसा आहे हे मुक्ता कशाप्रकारे सिद्ध करू शकेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.